वाहतूक कोंडी अ, दूर करण्यासाठी आता तुम्हाला माहित आहे की मेट्रोचं काम सुरू आहे. मेट्रोचं काम सुरू आहे. वडाळा टू अगदी ठाण्यापासून, मीरा भाईंदरपासून पूर्ण लूप आपण तयार करतोय. आता ही मेट्रो तयार झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी कमी होईल. इंटरनल मेट्रो आपण मंजूर केली आहे, त्याचंही काम सुरू होईल. त्याचबरोबर मुंबई आपला ठाणे बोरिवली टनेल आपण करतोय, त्याचबरोबर त्यामधून देखील मुंबईला जाणं सोपं होऊन जाईल. जे दोन तास लागतात, दहा मिनिटात माणूस पोहोचेल. आणि त्याचबरोबर आपण जे ठाणे शहरातली जी वाहतूक आहे ही बायपासनी गेली पाहिजे. म्हणजे फ्रीवेवरून उतरलं की वडाळा तिथे फ्रीवेवरून आपण छेडानगरचं जे जंक्शन आहे तिथून तो एलिव्हेटेड करणार, आनंदनगर टू गायमुखवरून थेट फाउंटनपर्यंत कोस्टल रोड करणार आहे. आणि त्यामुळे देखील ठाणे शहरातली वाहतूक जी आहे ही संपूर्णपणे बाहेरून जाईल आणि त्यामुळे देखील ठाणे शहरातली वाहतूक कोंडी कमी होईल आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळेल.
सर, पालघरमधले एक शिवसैनिक गेल्या सहा दिवसांपासून गायब आहे.
तर शेतकरी स्मार्ट बनवण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकारी
पालघरमधले एक शिवसैनिक गेल्या सहा दिवसांपासून गायब आहे, त्यांचा शोध लागत नाही. शिवसैनिक आहेत, अं, कशा प्रकारे अं, सहाय्यता होईल त्यांच्या घरचे देखील?
मी स्वतः एस पींशी बोललोय आणि त्यावर पोलीस काम करताय.
तर मंत्री निलेश राणे यांनी जे आहे शिक्षण मंत्र्याला पत्र लिहिलेलं आहे की पत्र लिहिलेलं आहे निलेश राणे
सर, बुरखा घालून शिक्षण सर बुरखा घालून परीक्षा केंद्रात प्रवेश नको असं पत्र जाहीर.
काय काय
मंत्र्यांनी दादा भुसे यांना की दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या परीक्षांमध्ये बुरखा नको.
दादा भुसे.
त्याची माहिती घेतो मी.
सर, आप- sir
खूप खूप शुभेच्छा.
जनता दरबार घ्यायचा आहे. ठाण्यामध्ये देखील जनता दरबार घेणारे दर दोन महिन्यांनी.
अरे, लोकांना भेटणं, मुख्यमंत्री मी असताना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे मंत्री लोकांना भेटायचो, लोकांशी संवाद साधायचो, लोकांचं ऐकून घ्यायचो. त्यामुळे आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व मंत्र्यांना आणि आमच्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत की लोकांना भेटणे, लोकांना ऐकून घेणे, त्यामुळे उलट लोकांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना योग्य मदत करणं करणारं हे सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे ऐकून घेणारं सरकार आहे. त्यामुळे सर्व मंत्री जे आहेत हे अशा प्रकारच्या माध्यमातून लोकांना भेटतायत, त्याच्यामध्ये काही वावगं नाहीये.